नमस्ते एव्हरीवन. कुणाकुणाच्या घरी म्हाळाचे तिथी असतात, तसेच आमच्याही घरी आज त्रयोदशीचे म्हणजे सोमप्रदोष त्याची त्रयोदशीचे पितृश्राद्ध होते. त्यासाठी पहाटेपासूनच आमची स्वयंपाकाची तयारी झाली होती. म्हाळासाठी सर्व भाज्या व पुरणपोळीचा स्वयंपाक, खीर, वरण भात, कटाची आमटी, पोळी हे सर्व म्हाळासाठी लागते. कढी, वडी, सगळ्या प्रकारच्या भाज्या व फळेही लागतात. तुमच्याकडे जे जास्त प्रमाणात फळे नसतील तर आल्याचा एक तुकडा टाकला तरी आपल्या म्हाळाचा स्वयंपाक पूर्णपणे तयार झाल्यासारखा असतो. त्यासाठी मी सकाळीच पुरणाची डाळ शिजत घातली होती. आम्ही 5 वाजता उठून स्वयंपाकाची तयारी केली. माझ्या सासूबाई, नणंद व मी अशा आम्ही तिघींनी मिळून म्हाळाचा स्वयंपाक केला. 12-13 माणसांचा स्वयंपाक होता. जास्त प्रमाणात असल्यामुळे आम्ही तिघींनी मिळून स्वयंपाक केला. त्यासाठी कटाची आमटी, त्या मसाले घेतले, कोथिंबीर, वाटण वाटून आमटी फोडणीसाठी टाकली व सर्व शेकभाज्यांचं खूप महत्त्व असतं म्हाळामध्ये. पितृ पंधरवड्यात पूर्ण शेकभाज्यांचेच नैवेद्य म्हाळासाठी लागतात. पितृ आपले शांत राहण्यासाठी व ते जेवण करून जाण्यासाठी अशा प्रकारे सर्व स्वयंपाक केल्यानंतर त्यांचे आत्मा तृप्त होतो असे म्हणतात.
देते तुला दुसरं, थांब. दुसरं देते ना.
खूप न तर शिजून झालती व येळवणी आमटीसाठी लागते. येळवण्याची आमटी, येळवणी म्हणजे हरभऱ्याची डाळ जी शिजते व त्याचे खालचे पाणी राहते त्याला येळवणी म्हणतात. ती कटाच्या आमटीसाठी खूप फायदेशीर व त्याच्यामुळे कटाची आमटी छान होते. अशा प्रकारे मी लसूण, खोबरं, कांदा वाटून घेतला. त्यात शिजलेली थोडी डाळ घातली. हे येळवणी, हे आपले डाळ शिजली की त्याच्या खालचे तयार झालेले पाणी म्हणजे येळवणी.
ते परत काढता येईल, टाकता येईल वरण आहे ना.
तेही डाळीचे घट्टसरपणा असतो, त्याच्यामुळे आमटी खूप छान होते व चविष्ट लागते. अशा प्रकारे आमटी केल्यानंतर खूप छान लागते. कढीपत्ताही खूप सारा घालायचा. कढीपत्त्याने आमटीला चव येते.
लावा ठेवते मग.
लागेल असे नंतर पाणी घालून मीठ घालायचे चवीनुसार.
त्याचं काम होईल. दोन कुकरमध्ये.
आमचे त्रयोदशीला पित्र म्हणजे महाळ असतो, त्याच्यामुळे खूप शेवट शेवट पंधरवड्याचे पितृ पंधरवड्याचे येतात. काही काहींचे लवकरही असतात स्टार्टिंगला. जसे आपले तिथी ठरलेल्या असतात त्यानुसार हे श्राद्ध असते. अशा प्रकारे उकळून आमटीला छानपैकी तरी आली. नंतर इकडे पुरणासाठी गूळ चिरून घेतला होता. अशा प्रकारे डाळ शिजल्यानंतर पुरण छान होते.
नंतर मी पापड, कुरडई व पापड्या असं तळण्यासाठी घेतले. इकडं भजेही करायचे होते, त्यासाठी मी पीठ मळून घेतले होते व इकडे गूळ व डाळ दोन्ही एकत्र परतण्यासाठी घातले. पुरण परतल्यानंतर खूप छान पोळ्या होतात. इकडे मी कुरडई, पापड हे सर्व तळायला सुरुवात केली.
हा ठेवले चहाचं पातेलं राहू दे.
गुळवणी होत आलती. शेकभाज्यामध्ये आळूची वडीही असते, सांडगे, मेथीची भाजी, भजेही आपले तयार होत आहेत. कांदा, बेसन पीठ, हिरवी मिरची, थोडासा सोडा हे सर्व मिसळून भज्याचे काढायला सुरुवात केली. हे सर्व शेकभाज्या पितृपंधरवड्यात लागतातच म्हाळासाठी. हिरव्या मिरच्याही तळल्या होत्या, आले टाकले होते, अशा कारलं, मुळा, काकडी, कढीही करावं लागते, खीरही करावं लागते. भात व डाळ शिजवून घेतली होती. इकडे भजे तयार झाले, गुळवणी झाले, आमटीही झाली, शेकभाज्याही सर्व झालत्या. 9 वाजूस तर सर्व होऊन आमचे तयार झालते. फक्त गरम गरम पोळ्या लाटायच्या शिल्लक राहिल्या होत्या. ही कणिक 2 तास अगोदर भिजत ठेवली होती. पुरण आता पोळ्या करायची सुरुवात करायची होती. पुरणही चांगले झालते. इकडं कणिक मी चांगली तेल व पाणी लावून मळायला सुरुवात केली, कारण की तेला पाण्याने कणिक छान पोळ्या होतात.
मला पण घ्या थोडी. हो झाले.
नंतर मी व माझे नंदिनी व सासूनी आम्ही तिघींनी मिळून पोळ्या बनवल्या. जास्त प्रमाणात पोळ्या करायच्या होत्या म्हणून उरकण्यासाठी सासूबाईंनी उंडे भरले, नणंदबाईंनी लाटल्या व मी भाजल्या व फोटो पुढे नैवेद्य ठेवण्यासाठी असा ठेवायचा. व हे सर्व बाकीचे ताटं करून घेतले.
हा आहे ना कुकू का लावलं.
6-7 माणसं जेवायचे होते एकाच टायमिंगला. जेवढे आपण पितृपक्षामध्ये लोक जेवू घालतो, ज्या दिवशी श्राद्ध असतं ते खूप चांगलं असतं. त्यामुखेही पितरांना आपले जेवण जाते. म्हणून नक्कीच तुम्ही अशा प्रकारे जास्त माणसं जेवू घालत जा.